दिवाळीचा सण आनंदाचा, पण सुरक्षिततेचं भानही तितकंच महत्वाचं. सफाळे पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की सणासुदीच्या काळात घर बंद ठेवताना खबरदारी घ्यावी. घरातून बाहेर पडताना दरवाजे, खिडक्या आणि ग्रिल व्यवस्थित बंद करा. मजबूत कुलूप आणि सुरक्षा साखळी लावा. दागिने आणि रोख रक्कम घरात ठेवू नका. बँक लॉकरचा वापर करा. घरात कोणी असल्याचा भास निर्माण करण्यासाठी काही दिवे चालू ठेवा आणि प्रवासाला जाताना विश्वासू शेजाऱ्यांना कळवा. सीसीटीव्ही, स्मार्ट लॉक आणि मोशन सेन्सर लाईट्स बसवा. व्हिडिओ डोअरबेलचं फुटेज तपासत राहा आणि मोबाईल ऍपद्वारे घरावर लक्ष ठेवा. संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांना कळवा. सहकार्य ठेवा. नेबरहुड वॉच पद्धतीने एकमेकांवर लक्ष ठेवा आणि कृपया सोशल मीडियावर आपल्या प्रवासाची माहिती शेअर करू नका. आपत्कालीन क्रमांक वन वन टू, सफाळा पोलीस ठाणे हेल्पलाईन. सावधान रहा, सुरक्षित रहा.
दिवाळीच्या काळामध्ये आपल्या घराची काळजी घ्या. घरफोडी, चोरी टाळण्यासाठी आपल्या घराचे दरवाजे, खिडक्या व्यवस्थित बंद करा. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सी सी टी व्ही बसवा. घराबाहेर जाताना शेजाऱ्यांना माहिती द्या. तसेच आपल्या गल्लीमध्ये, आपल्या घराच्या आजूबाजूला काही संशयास्पद हालचाली दिसल्यास त्वरित पोलिसांना कळवा. आपले घर आपली जबाबदारी. तर चला, प्रत्येकाने आपले घर सुरक्षित ठेवण्याचा संकल्प करूया. सुरक्षित दिवाळी, आनंदी दिवाळी. जय हिंद.